पिक विमा भरून देखील काही शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकत नाही, भरपाई. पिक विमा भरूनही या शेतकऱ्यांना नाही मिळणार नुकसान भरपाई, यादी जाहीर. तुमचं नाव तर या यादीमध्ये नाही आहे ना, बघा एकदा. मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत, ही माहिती marathihitech.com या वेबसाईटने दिलेली आहे. maharashtra राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारने आता पिक विमा भरून देखील काही शेतकऱ्यांना पिक विमा लाभापासून वंचित ठेवण्यात येईल असं सांगितलं होतं. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी लगेच हे काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पिक विमा आणि नुकसान भरपाई मिळू शकेल. तर मंडळी, सविस्तर माहिती बघूयात. सध्या maharashtra मध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या महिन्याभरापासून कोणत्याही प्रकारचा पाऊस पडलेला नाही आहे. शेतकऱ्यांचा खरीप हंगाम हा वाया गेलेला आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. अशातच पीक विमाचे अनुदान कधी मिळणार, शेतकरी यावर वारंवार चौकशा करतात. परंतु आता शेतकऱ्यांना वाढीव पीक विमा मिळणार असल्याचं कृषी आयुक्तालय यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. 2022पर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी 5% रक्कम भरावी लागणार. परंतु सरकारने 2023 साली शेतकऱ्यांना मदत म्हणून फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा भरून घेतला, तर उर्वरित सर्व रक्कम राज्य सरकारने भरली. परंतु शेतकऱ्यांनी पीक विमा भरून देखील जर शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावर पीक पाहणीची नोंद केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असं सांगण्यात आलं. खरीप हंगामातील निकषानुसार सलग 21 दिवसांपेक्षा जास्त ज्या मंडळात पाऊस पडत नाही हे सर्व योजनेच्या लाभास पात्र ठरतात. पिक विमा समितीने केलेल्या सर्वेक्षणामध्ये उत्पन्नात घट झाली हे सूचित होतं आणि असं असल्यास 25% आगाऊ पैसे मिळण्यास शेतकरी पात्र ठरतात आणि सोबतच या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांची महत्त्वाची भूमिका असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील या पीक विमाचे पैसे आणि नुकसान भरपाई मिळवायची असेल तर 25 सप्टेंबर 2023च्या आत तुमच्या सातबाऱ्यावर पीक पाहणी नोंद करणं अत्यावश्यक आहे. ई पीक पाहणी व्हर्जन 2 हे ॲप्लिकेशनमधून ही पीक पाहणी नोंद करता येते. 31 ऑगस्ट 2023 ही अंतिम मुदत होती, परंतु शेतकऱ्यांना असलेल्या अडचणी लक्षात घेऊन त्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. आता हीच मुदतवाढ 25 सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून पीक विमा नाही भरला अशा शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाई देण्याची शक्यता आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबारावर पीक पाहणी नोंद केली नाही अशा शेतकऱ्यांना मात्र नुकसान भरपाई किंवा पीक विमा लाभ मिळणार नसल्याचं सांगण्यात येतं. ई पीक पाहणी नोंद न केल्यास होणारं नुकसान चालू वर्ष 2023-24चा सातबारा निघणार नाही, त्या क्षेत्रावर कोणतंही कर्ज मिळणार नाही, पीक विमा लाभ मिळणार नाही, नुकसान भरपाई मिळणार नाही, क्षेत्र पडीक म्हणून ग्राह्य धरलं जाईल, अनुदान देखील मिळणार नाही.